जुन्नर विधानसभा मतदारसंघातील महिला भगिनींचा, तरुणींचा कल नेमका कोणत्या उमेदवाराच्या बाजूने तेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर आता मतदानासाठी फक्त दोनच दिवस बाकी राहिलेले आहेत. कोणता उमेदवार जिंकून येईल काय वाटतं?
आमच्या गावातनं जे उभे आहेत सत्यशील दादा शेरकर, तर एक तरुण नेतृत्व आहे सत्यशील शेरकर म्हणजे.
हां. हम्म,
तर अ, आत्तापर्यंत तर अतुल बेनके साहेब प्ल आणि शरददादा सोनवणे साहेब यांना स पाच पाच वर्ष संधी दिलेली आहे आमदारकीसाठी.
हम्म,
तर एकदा असं वाटतं की सत्यशील दादा जे तडफ नेतृत्व आहे तरुणांसाठी, त्यांच्यासाठी एकदा पाच वर्ष संधी देऊन पाहावी, अ, म्हणजे जुन्नर तालुक्याच्या सगळ्याच अ, मतदारांनी.
हम्म, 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 हम्म,
आणि आत्तापर्यंत जर जे काम आहे सत्यशील दादांचं, तर तरुणांच्या बाबतीत त्यांनी खूप अ, म्हणजे असं अ, एकत्रितपणा घेऊन अ, रोजगार निर्मितीसाठी त्यांना एकत्र आणून बरेच प्रयत्न केलेले आहे त्यांच्यासाठी.
हम्म, हम्म,
आणि आपल्या नऊ गावाची नऊ जी कुटुंब आहेत ती कारखान्याच्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी किंवा रोजगारासाठी त्यांनी अ, म्हणजे एखादी कारखाना एवढे वर्ष खूप स- अ, अ, चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर एकदा त्यांना संधी द्यावी जुन्नर तालुक्यानी आणि आमच्याकडनं रामकृष्ण हरी वाजवतो तरी.
हम्म. ताई, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
हा, दादाच येते.
दादा?
सत्यशील दा सत्यशील दादा.
कोणते दादा? लय दादा आहेत. सत्यशील दादा का बरं?
हा, म्हणजे आता बरोबर आहे ना, तरुण आहे ते, करतात, कारखाना चालवतात, त्यांना म्हणजे हे आहे जरा त्याच्यामुळं.
हा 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 हा. तुम्ही कधी भेटला होतात का काही?
हा, नेहमी भेटतो.
नेहमी भेटतात.
हा.
काय कसा स्वभाव आहे, नेतृत्व कसं वाटतंय?
चांगला आहे स्वभाव, मावळीकीचा आहे, चांगला चांगला आहे.
हा हा.
हा.
ते तालुक्याचे आमदार म्हणून काम पाहतील?
हा हा पाहणार.
सत्यशील दादा.
सतीश दादा का बरं?
मग त्यांच्यामुळं आज आमच्या गरिबांचे पोटं भरतात.
हम्म
त्यांच्यामुळं आज अ, <laughs> सगळं गाव सुखी आहे, सगळ्यांची दिवाळी साजरी होती.
हम्म.
<laughs>
काय काय केलं दादांनी?
दादांनी भरपूर कामं केली, पाण्यासाठी लढले, जेलमध्ये गेले,
हम्म
शे शेतकऱ्यांना शेताला ऊसाला चांगला भाव दिला.
हम्म हम्म. ते निवडून येतील?
हो, येतील, नक्कीच येतील.
तरुणींचा पाठिंबा कोणाला आहे?
त्यांनाच, सत्यशील दादांनाच.
त्यांनाच आहे. तेवीस तारखेला निकाल कोणाचा असेल?
सत्यशील दादांनाच.
दादाच व्हायला पाहिजे.
दादाच व्हायला. कोणते दादा?
सत्यशील दादा.
का बरं?
ते तडफदार आणि बाणेदार, म्हणजे त्यांचा स्वभाव चांगला, जे स्वभावाचा आहे म्हणजे असे वाटतो.
हम्म हम्म. निवडून येतील विश्वास वाटतो? महिला भगिनींचा पाठिंबा कोणाला आहे?
दादांना.
दादांना.
हां.
कोण निवडून येईल?
सत्यशील दादा.
सत्यशील दादा.
हो.
ताई, तुमचं नाव?
सुवर्णा थोरवे.
हा, कोण निवडून येईल?
सत्यशील दादाच.
का बरं?
चांगलं व्यक्तिमत्व आहे एक ते.
हम्म हम्म. काय काय कामं केली त्यांनी?
काम भरपूर ठिकाणी कामं केलेली त्यांनी.
हां हां हां.
अं, पा पाण्याचे वगैरे असे भरपूर ठिकाणी केलेले.
हम्म हम्म. महिलांचा पाठिंबा कोणाला आहे?
सत्यशील दादांनाच.
सत्यशील दादांना.
हो.